चला रे पळा रे सगळे साधू संत, चला रे पळा रे सगळे साधू संत. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात. चला रे पळा रे सगळे साधू संत, चला रे पळा रे सगळे साधू संत. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात. सावता माळी मोठ हानी, सावता माळी मोठ हानी, पांडुरंग दारावरी, पांडुरंग दारावरी. पाटातून पाणी जाये जाई जुई बागेला, पाटातून पाणी जाये जाई जुई बागेला. कलंगड बहुत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. कांदा मुळा आणि मेथी, कांदा मुळा आणि मेथी, रुकामीन माळीन होते, रुकामीन माळीन होती. पाटातून पाणी जाये जाई जुई बागेला, पाटातून पाणी जाये जाई जुई बागेला. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. सावत्याच्या मळ्यामध्ये देव गेले पायी पायी, सावत्याच्या मळ्यामध्ये देव गेले पायी पायी. वेळ्याने पोट फाडी लपण्याची घाई, येळ्याने पोट फाडी लपण्याची घाई. चला रे पळा रे, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलंगड बहुत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. सगळे संत मिळून गेले सावत्या मळ्यात, सगळे संत मिळून गेले सावत्या मळ्यात. सावत्याने देव लपविला आपल्या हृदयात, सावत्याने देव लपविला आपल्या हृदयात. चला रे पळा रे, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. देव बोले सावत्याशी, कारे भक्ताशी न लाशी. देव बोले सावत्याशी, कारे भक्ताशी न लाशी. चल जाऊ वैकुंठाशी, जागा देतो पायापाशी. चल जाऊ वैकुंठाशी, जागा देतो पायापाशी. चला रे पळा रे, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात. कलंगड भलत पिकलं सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात, सावत्या मळ्यात.